मिरजेतील बंद असलेले ऐतिहासिक वॉन्लेस रुग्णालय सुरू होणार असल्याचं केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी सांगितले. खाजगी संस्थेमार्फत सुरू करण्यात येणाऱ्या वॉन्लेस रुग्णालयाला केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी रविवारी भेट देऊन पाहणी केली. गोरगरीब गरजू रुग्णांवर कमी खर्चात चांगल्या प्रकारचे उपचार व्हावेत यासाठी भारतातील प्रसिद्ध असणारे मिरजेतील वॉन्लेस रुग्णालय हे पूर्ववत सुरू होणार असल्याचं रामदास आठवले यांनी सांगितले. रुग्णालय सुरू करण्यास कामगारांच्या एका गटानं विरोध केल्यानं धर्मादाय आयुक्तांनी पुढील सुनावणी होईपर्यंत रुग्णालय सुरू करण्यास मनाई केली. यामुळे मंत्री आठवले यांच्या हस्ते उद्घाटन कार्यक्रम पुढे ढकलला. मिरजेत 100 वर्षापूर्वी अमेरिकन मिशनरी डॉक्टर वॉन्लेस यांनी वॉन्लेस हॉस्पिटल सुरू केले. हे रुग्णालय आर्थिक अडचणीमुळे गेल्या 4 वर्षापासून बंद पडलंय. त्यामुळे हे रुग्णालय आता North East Hospitality and Tourism Development या खाजगी संस्थेमार्फत चालवण्यात येणार आहे. यासाठी मंत्री आठवले यांनी रुग्णालयाला भेट दिली. त्यांच्यासोबत पद्मश्री दिलीप कांबळे, अनुप जेटिया, विनोद निकाळजे, हितेश शिंदे, नानासाहेब वाघमारे. यावेळी वॉन्लेस हॉस्पिटलच्या संचालिका डॉक्टर प्रभा कुरेशी, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, श्वेत पद्म कांबळे, शशी कांबळे, संदीप घोलप, सतीश वायदंडे, पोपट कांबळे यांच्यासह डॉक्टर, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. सलीम मुल्ला, प्रतिनिधी, UDAYVARTA news network.